मला मिस करशील? नाही नाही मिस, नाही मिस करणार मला?
मिस क्या होता है?
पक्का नाही मिस करणार ना मला?
नाही.
बरं.
No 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 no.
<laughs> नको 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 नको. कसं?
नको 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 नको.
परी कसं करते?
हम्म?
परी.
काय?
चपई.
चपाई किकी.
काळजी घे स्वतःची.
You to.
आणि आपल्या बाळाची.
बाय.
येईन मी लवकर.
किती दिवसात?
येईन लवकर.
दिवस, आठवड्याभरात.
<laughs>
हा, लवकर म्हणजे जास्तीत जास्त आठवडा. आठवडा, 7 दिवसात.
रडतेस की काय?
ओ.
नाही ना?
नाही, तुम्ही रडताय वाटतं.
थोडासा. बाय. ओके मंडळी, संध्याकाळचे 7:45 वाजलेत. माझी बस 8ची आहे, ती पण आपल्या कळवा हॉस्पिटल आहे त्याच्या समोरून. सो त्या म्हणजे जो मनीषा नगर हा भाग आहे त्या भागात संध्याकाळची रिक्षा भेटणं इम्पॉसिबल आहे, कारण खूप ट्रॅफिक असते. रिक्षावाले एकतर लांबचंच भाडं बघतात, जवळचं सोडत नाही. काकांना म्हटलं की आता 10-20 रुपये एक्स्ट्रा पण प्लीज सोडा. सो माझ्याकडे या दोन मोठ्या बॅग्स आहेत आणि ही एक बॅग आहे. बाकी मी असं काही खायला घेतलं नाही, बघू तिकडेच घेईन कणकवलीतून. चलो फायनली एक अर्ध काळीज इकडे ठेवले, आता अर्ध्या काळजाकडे चाललोय. गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी समोर आहे आपलं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा आणि त्याच्या समोर इथे ना जो मेन वरचा कळव्याचा नवीन ब्रिज आहे त्या ब्रिजने जर गाड्या आल्या तर त्या इथे थांबतात. जसं नांदगावचा ब्रिज आता ब्रिजवरच गाड्या थांबतात, सेम तसंच आहे. सुरुवातीला नाक्यावर थांबायचे पण तिथे ट्रॅफिक होतं म्हणून या बाजूला थांबतात. सो इथे बरीचशी मंडळी तुम्हाला अशी गावच्या गाड्यांची वाट बघताना दिसतील. आणि आपली जी बस आहे ती शर्मा Travel आहे, स्लीपर आहे. AC आहे की नाही आहे ते मला माहीत नाही, पण 1000 रुपये तिकीट होती, 900 रुपयात माझं काम झालं आहे. आणि त्या 900चं कारण पण या बॅग आहेत. एकटाच आहे, एवढं वजं परत ते प्लॅटफॉर्मवरून फिरवा, त्यापेक्षा गप नांदगावात उतरेन आणि तिकडनं फोंडा गाठेन असा मनसूबा आहे, म्हणून थोडे पैसे जास्त गेलेत. पण प्रवास सुखकर आणि सोयीचा होईल यासाठी त्या मुद्रा मी घातल्या आहेत. होप सो जसं येवललं तसं होऊ दे. आणि माझी बायको व्हिडिओ बघत असतील तर बाळा काळजी घे स्वतःची, हम जल्दी वापस आएंगे. ही खापरो पहिली, ही पण बहुतेक आमच्याकडेच जाता. ही AC sleeper आहे. आमची काय रावली. इकडे येऊन मला अर्धा पाऊण तास होत आला, अजून काय बस आली नाही. आता त्यांचा फोन आलेला, आम्ही 2 मिनिटात पोहोचतोय. म्हटलं ये राजा, मला येऊन पाऊण तास झालाय. असं वाटतंय आला का नाही, वेगळी आहे बस.
काय माहीत कधी येतो तो. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सगळ्यांचं मनपूर्वक आणि संध्याकाळचं स्वागत आहे. इथे येऊन मला तासभरापेक्षा जास्त झालंय, तेवढा वेळ मी श्वेतासोबत स्पेंड केला असता. बसवाल्यांनी सांगल्यानं आम्ही 8पर्यंत पोहोचू, आता 8:45 होत आले, अजून काय बस आल्या नाही. सगळ्यांच्या बस येत आहेत, लोक बसमधनं काय काय नेतात हे खूप जवळून बघतोय. अक्षरशः दरवाजे, बेसिंग, बाबा बाबा अर्धा घर ते लक्झरीतनंच घेऊन जातात मुंबईतून सामान. डेंजर माणसं, काही करू शकतात कोकणातली माणसं. ते सगळं जाऊ दे, महिन्याभराने गावी चाललो, 1 महिना 5 दिवस, पण अजून काय बस आली नाही. श्वास असा अर्धा अर्धा घेतोय इथे आल्यापासून. मोठा श्वास घ्यायचा आहे जो की मला नांदगाव उतरल्यावर भेटेल. मी पण वाट बघतोय, तुम्ही पण जरा वाट बघा आपली बस यायची. फायनली मंडळी आपली बस इल्लली असा. पिडल्यान बन्यान. तर जी नंबर खया. ओके, तर बॅगेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. आपले जे ज्यांच्याकडे मी बुकिंग केलेली, कुणाल शर्मा, ज्यांची Travel एजन्सी आहे, तर मी त्यांना फोन केला, ते स्वतः इथे होते. सो त्यांनी मला सांगितलं की आमच्या कामगाराकडून थोडीशी मिसगाईड झालं आहे तुम्हाला, त्याबद्दल सॉरी बोलले. आणि माझी बॅग होती तिथे गेली व्यवस्थित, ज्या जागेवर जायला पाहिजे तिथे. बाकी कामगार आणि मालक यांच्यातला हाच फरक असतो. मालक आपली कंपनी वाचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात आणि तिच्यासाठी झटत असतात, आणि कामगार चांगले गावाकडे. तर ठीक आहे, होतं असं छोट्या मोठ्या शहरात छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात. आता माझा प्रवास सुखकर होईल 100%. AC छान आहे, ब्लँकेट आहे सुट्टीला, त्यांचंच आहे, माझं नाही. आता बस डायरेक्ट जेवायला थांबेल. वरच्या सीटला त्यामुळे हाईट कमी आहे, बसायला भेटत नाही. तर विचार करतो थोडा झोपतोच. हॉटेल आला की उठवा. तर मंडळी रात्रीचे 11 वाजून 4 मिनिटं झालेत आणि आई अमृता असं काहीतरी नाव आहे हॉटेलचं, न्यू मिलनच्या समोर आहे. भरपूर गाड्या लागल्या तिथं ऑलरेडी आणि त्याने सांगितले अर्धा तास आहे जेवायला, तुम्ही तुमचं जेवण घ्यावा आणि परत गाडी द्यावा. सगळे माझे स्वामी बघतात बघा कसे. चला श्री स्वामी समर्थ, जेवूया काहीतरी. 12 वाजले नाहीत, म्हणजे गुरुवार लागलो नाही, त्याच्या आधी आपण नॉनव्हेज खाऊ शकतो. हय लागलो हा माळ आणि ह्या आईला मेनू कार्ड जरा डिसाईड करते काय खाऊचं आता. मॉप काय काय आहे, पण चव सगळी सेमच असते मग.
कन्फ्यूज. बायकोला फोन. इसका कोई नहीं, उसका अंडा राईस होता है यार. बाहेरचं ठिकाण आहे, चिकन कसं असेल, कुठलं असेल माहीत नाही, म्हणून तो आपला अंडा राईस घेतलाय. जेवतो पोटभर आणि मग गाडीत जाऊन झोपतोय. ह्या बाबल्याचं अजून काय तर इलाज नाही. हो, तुम्ही येऊ घ्या. तर मंडळी, आता छान पोटभर जेवण तर झालंय, सगळेजण गाडीत येतात. आता मी झोपतोय. आता डायरेक्ट आपण सकाळची धुकं बघूया, तोपर्यंत मला डोळे उघडा होयो. तर मंडळी, 4 वाजलेत आणि भाईने गाडी थांबवली आहे चहा पाण्यासाठी, वॉशरूमसाठी. काय करू, चहा पिऊ, चहा प्यायला तर झोप उडणार एवढं कन्फर्म आहे. आता थांबवला नाही तर मान तर द्यायला पाहिजे. थोडासा चहा पितोच ना. हॉटेल पंचगंगा काय पंचामृत. मी नांदगावात पोचलोय. इथे एक हॉटेल ग्रीनलँड म्हणून आहे, जे की नांदगावच्या इथेच बस समोर आपली मुंबईला जाताना तांदूळ जेव्हा आपण टाकतो बसमध्ये तेव्हा तिथे टाकतो. तिथं 2-4 मिनटावर आहे चालत. तर आता ते 2-4 मिनटाच्या चालण्यासाठी मला माझ्या दोन मोठ्या बॅग आहेत आणि त्या सगळ्या रिक्षातनं न्यायच्यात मला. सो म्हणून मी थांबलो आहे आणि फायनली गावचा सूर्य बघतोय. आ, गावची सकाळ. उतरल्या उतरल्या फक्त पाय ठेवला आणि छाती अशी 2 इंच अजून वाढल्यासारखी वाटली. भाई साहब, आलो गावात. ही काळीवाली मोठी, ही बघ, ही काळीवाली मोठी आणि ती लालवाली छोटी. सो आपण पोचलोय नांदगाव तिट्यावर आणि आता बघूया कसं आहे. ही बघ लालवाली राईटला, राईट हा.
सकाळी खाली पाटीलला त्याला उतरवलं मी. मला पण ते की, अरे मेरा हे बी आगे, अरे
अरे बापरे, नशीब नाही दिलीस.
अरे मला लक्षात राहते ना.
होय होय, चालेल, चल, thank you. तुमचं आडनाव काय? अच्छा, हयच राहून ना. हा, ओके ओके. वा, शेती बिती करतास का? बरा.
तर मंडळी, सगळ्यात आधी फोंड्यातल्या घरी आलं, रिक्षावाल्या काकांनी सोडलंय. बॅग अजून पण आत नाही घेतली आहे. गाडीची माझ्या दुरावस्था झाली आहे, बिचारी उभी राहिली आहे. तिथे काळा खडस आहे, तिथं बंदच आहे. तो योग कधी येणार आहे चालू करायचा मला नाही माहिती. आता सगळ्यात आधी हिला धुवायचं आहे. त्यानंतर बायकोने सांगितलं ना, ह्या सगळा धुवा, इथे सगळं साफ करा, झाडांना पाणी घाला, खळ्यातली साफसफाई करा. आणि दार उघडून बघतोय तर हे बघा काय, आमच्याकडे एक उंदीर मामा राहतो आणि त्याला आमचा हा सोफा इतका आवडतो की त्याने ते गोळ्यांची पाकिट वगैरे खाल्लीत. मेलाय का जिवंत आहे माहीत नाही एवढ्या गोळ्या खाऊन. आणि हा इथे सोफ्याची पूर्ण, परत इथे सगळा काय करत होता काय माहिती, काय पाहिजे होतं. चला, आता मी आधी सगळ्यात आधी फ्रेश होतो, थोडा इकडचा केर काढतो आणि मग तुम्हाला भेटतो. आईला फोन करून सांगितलं तसं येतोय म्हणून, पण वेळ लागेल आता. यो 100% मेलो श्वेताच्या गोळ्या खाऊन. श्वेताच्या सगळ्या गोळ्या जे तिने वापरायचे नव्हते ते इथे ठेवलेल्या आणि ते सगळ्या त्याने खाल्ल्यात, सगळ्या टेस्ट केल्यात त्याने. तर मंडळी, माझ्या परीने झाडू बिडू मारून घेतले, भिंतीवर जेवढी झडमटं होती तेवढी सगळी काढली आहेत, चेंज केलं आहे पण आंघोळ नाही केली. आता हरकुळच जाऊया. आमचे साहिल फुलपाखरू घ्यायला आलेत आणि कार बंद होती महिनाभर, पण ती चालू झाली. सो आता तिला वॉशिंगला टाकतो आणि साहिलबरोबर मी बाईकने हरकुळात जातो. अजून ह्या सगळा पण साफ करूचा, पण जरा आधी चार्जिंग करतो स्वतःला, आईला भेटतो. मंडळी, तर आपली गाडी मी वॉशिंगला टाकली आहे आपल्या रामकडे. का भावा बरा? महिनाभर बिचारी आपली गाडी जागेवर होती, आज खुश झाली असेल बिचारी. एका स्टार्टरमध्ये स्टार्ट झाली महिन्याभराने सुद्धा. गाडी श्वेताला खूप मिस करत असेल जसं मी करतोय, पण ठीक आहे बाय. आता श्वेता तुका 4 महिने नाही दिसत. राम खंय गेलो? राम खंय? असं ओके. तो आंघोळ नाही केली, आंघोळ घरी जाऊन करेन. आता पोटोबा करतो, घरी काय काय न्यायचं ते नेतो आणि मग. ओके, तर स्वागत हॉटेलमध्ये बसलोय, मिसळ आली आहे इथे. हा गरम गरम वडा आहे, दोघे अर्धा अर्धा खाणार आहोत. साहिल दादा फुलपाखरू. बारीक झालो पोर, हटलो हल्ली.
बारीक होता मनावर घेतो.
हा, भात भरडून झाला काय?
एवढं लवकर?
नाही, विचारलंय आपण. चला, मिसळ खाऊ घ्या, थोडं सामान घ्यायचं आहे घरचं, मग घरी जाऊया. ती पण लोक पण कंटाळली असतील आज माका. ओके मंडळी, फायनली आपण आपल्या वाडीत पोहोचलोय. घराक वाईज सामान घेतलंय. हे आता किती लिपल्यान या. ओ दानो, बरे आज? हा, पाय बरो आता आजी? हळूहळू चाला दे. हो, आताच इलय. आणि आपली हसरी आजी इथे झोपली आहे, गाढ झोपली. काय घावण्यांसाठी तांदूळ भिजवलं होते.
नाही, वडे, घावणे.
वडे आता कधी?
इथं भात पण काढूक झाला आता.
साफ करायचंय ना.
ओके मंडळी, घराकडे गेले, त्यानंतर आंघोळ केली, झोपली. झोपलो असला ताणून ना, बसमध्ये झोपलेलो, पण ती कसली झोप म्हणजे. सो छान डोळा लागलेला. आईने उठवलं जेवायला, झोपेतच जेवलो. जेवल्यानंतर जरा अशी जाग आली, असं वाटलं नाही आता उठलोय. सो जरा गावात कोण कोण आहे ती जाग घेऊया आणि बघू अजून काय करता येते. आजचा दिवस हे असलंच आहे माझं, रिंगाणच आहे. आज माझा गांडूळच आहे. येळूरची पानं ऐकूची आहेत काय? तुझी भाजी बघायला आलेलो का? तुझी भाजी बघायला आलेलो. कुठे गेली आहेस? अच्छा तिथे. Okay okay. पाणी काय ना लावतं? हा अच्छा. आवाज बघ किती आहे. आमच्या काकीने भाजी केल्या ना, लालमट आणि मुळो, मस्तच. अरे साहिल, कमीत कमी मला बोलायचं तरी तू आलायस म्हणून. फोन करतोय तुला कधीपासून.
3 वाजता.
काय 3 वाजता?
3 पण नाही, 3:15.
मी पण येतो.
बस ना, माझ्या जागी बस.
ओके, तर मंडळी असा होता हा संपूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण श्वेताला इच्छा नसताना सुद्धा बाय केलंय, बाळाला बाय केलंय. आणि हां, असं अर्ध मन तिकडे अर्ध इकडे आहे. इथली जास्त ओढ आहे राहण्याची, तिथली जास्त ओढ आहे श्वेताची, बाळाची. सो सगळ्यांनाच माहिती आहे तिला तिथे का नेलं आहे. मे बी जर लवकर झालं तर एमर्जन्सी बेसला इथे सुविधा आहेत, पण तितक्या झटकीपट नाहीत आणि मला कोणत्याच बाबतीत रिस्क घ्यायची नाही. सो म्हटलं तू तिथेच राहा. आणि बघू आता मी 10-12 दिवसांनी पुन्हा एकदा जाईन, तिची पुन्हा एकदा सोनोग्राफीचं वगैरे चेकअप वगैरे आहे. आणि काल बसचा प्रवास, बस खूप लेट झालेली यायला, पण ठीक आहे, प्रवास व्यवस्थित झाला. आणि आता घरी आलो आहे, आई पप्पा आहेत, मी आहे, आजी मुंबईला गेली आहे. सो आता थोडे दिवस आपल्याला आजी पण दिसणार नाही व्हिडिओमध्ये. बाकी पत्याला भेटून सगळ्यांना काल छान वाटलं आहे, नागाला भेटून सगळ्यांना आनंद झाला आहे. तुम्हाला हा एकंदरीत आत्ता प्रवासाचा व्हिडिओ आणि आपलं गाव वगैरे बघून कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप छान वाटलं आहे, तरी पण माझा 19-20 चालूच आहे. बाकी एकंदरीत व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा. आज इलय.
सकाळी बरी आहे सगळी?
हो.
बायकोनी बरी आहे ना?
हो, तू बरी आहे?
हा.
थंडी आहे काय?
आवटणी तकडी गेली वरती.
किती आहे?
तो बाबा इलो.
हां हां.
काय रस्त्यावर तकडीच गेली, रस्तो कसं मीटिंग आली.
खयली? हो.
हं.
बाबा लिंगा रोज आहे ना इथला काय नवला वर्षी का ब्राह्मणा बाराच्या गावाच्या बाराच्या पूर्वजा ह्या मुलाचा काम पवार पवार यांनी काम घेतलेलं असा व्यवस्थित आता
काम करून घे.
प्रमुख पाहुणे म्हणून गोट्या सावंत आले म्हणून डिक्लेअर करा देवी.
त्यांच्या हातात साहेबांच्या.
बोला पावणादेवी माते की जय.
हे फोटो घे रे.